जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गाडी दाखवतोय ती डस्टनची गो आहे आणि ही गाडी कुठल्या डीलरची नाही आहे. एक आपले व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर आहे आधाने साहेब म्हणून, त्यांची ही गाडी आहे. ते जस्ट मला एका शोरूमवरती भेटले होते, तर ते बोलले आपली गाडी विक्रीसाठी आहे. तर ही 7 सीटरमध्ये डस्टन गो गाडी आहे. तर आजचा रिव्ह्यू जो आहे आपण ह्याच गाडीचा करणार आहे. तर मित्रांनो, फ्रंट लुक जो आहे तो गाडीचा तुम्ही बघू शकता. भैया थोडं फ्रंटला या. डस्टन गो आहे गाडी, तुम्ही बघू शकता गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. थोडंफार दोन एक स्क्रॅचेस आणि छोटं मोठं डेंट वगैरे तर बोनटवरती आहे. ओव्हरऑल गाडी छान कंडिशनमध्ये. आपण तिची साईड प्रोफाईल बघू तर हा साईड प्रोफाईल आहे गाडीचा. डस्टन गो प्लस गाडी आहे मित्रांनो. कॅमेरा सेन्सर वगैरे घ्यायच्यात. <coughs> या इकडून गाडी दाखवा. तर मित्रांनो, डस्टन गोचं हे डॅशबोर्ड आहे. आतमधनं तुम्ही गाडी व्यवस्थित बघू शकता. एअरबॅग नाही गेला तर एअरबॅग वगैरे नाही आहे. 7 सीटर गाडी आहे मित्रांनो आणि ह्या प्राईस किंमतमध्ये तुम्ही दुसरी 7 सीटर गाडी घेऊ नाही शकत, म्हणजे ह्या किमतीमध्ये मिळणार नाही गाड्या. तर तुम्ही कुठलीही घेऊ शकतात, विषय तो नाही. बट he ji price किंमत आहे तर ही गाडी डस्टन गो 7 सीटर आहे, प्लस टायर कंडिशन नवीन आहे गाडीची. गाडीचं इंटेरियर ओव्हरऑल गाडी जे आहे मित्रांनो, मी चालू करून बघितली नाही आहे, फक्त तुम्हाला गाडीचा रिव्ह्यू देतोय. बाकी ओव्हरऑल ज्याला कुणाला ही गाडी खरेदी करायची ते समोरासमोर जाऊन व्हिजिट करून गाडीची टेस्ट वगैरे घेऊन गाडी फायनल करू शकतात. तर आता आपण ह्या गाडीचे ऑनर जे आहे त्यांना भेटून ह्या गाडीची डिटेल माहिती घेऊ.
जय महाराष्ट्र.
तर भाऊ, आपलं नाव आणि ह्या गाडीबद्दल काय सांगता?
माझं नाव अंकुश अदानी, राहणार बजाजनगर आहे. तर ती
हां, बोला बोला.
बजाजनगरच्या आपल्याला ती गाडी द्यायची आहे. तर
तुम्ही ही गाडी कधी खरेदी केली होती?
सर मला झालं आता वर्ष झालं समजा.
वर्षभर झालं.
हो.
ही गाडी तुम्ही नवीन खरेदी केली होती का यूज घेतली?
नाही नाही, सेकंड आहे, सेकंड. हां,
सेकंड घेतली होती का? आता ही गाडी समोरचा जे घेईल तर ही किती ऑनरमध्ये जाईल ही गाडी?
हे समजा आता तिसरा राहील सर.
तिसरा, तुम्ही दुसरे ऑनर होते.
हो
गाडीच्या कंडिशनबद्दल काय सांगता भाऊ?
सर, आता गाडीत समोर समोर एकदम टाईट आहे सर, गाडीचं काही टेन्शन नाही.
चांगली गाडी आहे.
हो, पाहायचं काम नाही आता डायरेक्ट.
नाही, समोरचा घ्यायला येईल, दुरून येईल कोणी, तर त्यासाठी म्हणजे उगाच चक्कर नको, काही प्रॉब्लेम वगैरे नाही पाहिजे गाडीमध्ये.
नाही नाही, घेऊन नाही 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 नाही, डायरेक्ट घेऊन चालू शकतो.
तर का अच्छा, तर काय सांगता त्याबद्दल?
नाही ना, बाकी काही प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट पूर्ण टायर बटन आहे, स्टेपनी सगळं बटन आहे पूर्ण, काहीच अडचण नाही, बिंदास घेऊन, अजून काही प्रॉब्लेम नाही.
काय कुठंच अडचण नाही गाडी. तर तुम्ही एका वर्षापासून चालवत आहे गाडी.
तर किती सीटर कॅपॅसिटी या गाडीची?
ही 7 6 7 सीटर.
7 सीटर गाडी. काय मायलेज वगैरे काय गाडीचं?
20-22 बस.
20-22चा मायलेज आहे का? तर भाऊ 2000 कधीची म्हटले?
2016.
2016. ऑनर?
ओनर आता मी दुसरा आहे सर.
दुसरा. इन्शुरन्स?
इन्शुरन्स चालू आहे सर, इन्शुरन्स पासिंग चालू आहे.
चालू आहे.
ओके.
काय ऑफर दिला याचा?
सर, 380.
380. ही ऑफर प्राइस एक फिक्स आहे?
फिक्स, म्हणजे थोडं मागं पुढं काही.
कमी जास्त होईल. 3 लाख किती?
380.
380. 2000
2016.
16. भाऊ, तुमचा नंबर काय?
9545286387.
ओके, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.